अशा प्रकारे सुंदर अशा वातावरणात हिरवं हिरवं रान, झाडं पडलीत, रान वशाडी वाढली आहे, जंगल झालंय भरपूर, घनदाट जंगल झाले. चारीचं गुरांसाठी चारा पुरेसा आहे. आता आम्ही आता चाललोय नदीवरती.
तसंच जा
अशा प्रकारे आम्ही आता नदीवरती पोहोचलो आहे.
पॅन्ट घालून जा.
हे जे घारकोंड म्हणतात आमच्या इकडे, हवासाण्याच्या वरती.
आता हळद जातोय पहिलो.
आता सुनील Sawant म्हणतात हगायला जायचं आहे. इथे हा सांदा सांदा आहे, म्हणजे त्यानंतर खाली तिकडे शेरणीमध्ये घातलेली आहे प्लास्टिकची बादली, बादलीची ट्रॅप केलेला आहे, तो घालतात. मागच्या वेळी आम्ही घातलेला त्यावेळी विषय कुर्ल्या आलेल्या खेकडे.
बडा पकडा आपल्याला.
काय
आता इथनं खाली
कपडे काढूनच जा सरळ जा.
झूम करून दाखवतो, तिथे शेरणीच्या आतमध्ये शेरणी असतात त्या, तिथे बादली घातलेली आहे शेरणीच्या जवळ. मग हा आमचा माणूस हा आमचा माणूस जाणार आहे आता हे करायला.
थंड आहे, मस्त वाटतं. आजूबाजू असतो आजूबाजू
अशा प्रकारे हा टॅप ट्रॅप काढलेला आहे त्याने, आणि सोबत त्याला दुसऱ्या पण खेकडे दुसरे पण खेकडे भेटलेले, तर त्याने ते आता ते पण पकडून विथ बादली सकट आले आहे. हा आमचा खेकडे धरणारा एक स्पेशल माणूस आहे, जो म्हणजे खेकडा किती पाण्यात जरी असला, छातीवर पाण्यात जरी असला तरी पण तो काढू शकतो, एवढी त्याची गॅरंटी आम्ही बिंदास देतो.
कॅपॅसिटी आहे.
नाही नाही, तो अंडरवेअर सरळ ठेव, सरळ ठेव, काय नाही.
हे बस सामान बाहेर आलेलं आहे.
आणि अशा प्रकारे डबा आणलाय आणि हातातही खेकडा आहे त्याच्या, म्हणजे किती चॅलेंजेबल माणूस आहे बघा. असा माणूस कुठे भेटणार नाही आमच्या आवळे गावात. पारंपरिक खेकडे पकडणे किंवा ह्याच्या पारंपरिक मासे पकडण्यात एक्सपर्ट आहे तो.
दोन तीन होते बाजू
हां, ऐका याचं कमेंट ऐका.
हा
गावन.
प्रॉपर मालवणी आहे,
भूत अजून भूत जाणार असतो तो, भूत अजून जाणार असतो कुर्ले.
डबा भरलेला असं वाटतोय. हा बघा, आता त्याने हातात हातात धरून आणलं त्याने खेकडा. हा एक धरला त्याने.
ती बघ ह्याच्यात ना पिशी ती काढ, ह्याच्यात पिशी ती काढ, खिशात बघ ना ती पिशी ती काढ.
थांब. हा काय तुझ्या काय तुझ्यात नाही तुझे
थांब, खेकडा लावशील मला.
हा
कलाकार आलेले आहेत आता, खेकड्यांचे मिळालेले खेकडे बघायचे आहेत. ट्रॅप आहे, ट्रॅप आहे, दोन बा बादल्या आहेत ट्रॅपवाल्या. तसे तशा प्रकारे असते प्लास्टिक बॉटल हे करून याच्यामध्ये खेकडे आहेत, दिसत असतील
ए अरे काय हे करतं काय
यूट्यूबला टाकूचा. बघू शकता तुम्ही, हा तोच माणूस आहे जो गेलेला होता आणि हे आहे खेकडे आहेत.
हम्म.
हे दुसरं तुझा
हो.
अशा प्रकारे
थांब थांब, दोन आणतो थांब.
ते वाटे होणार आहेत कुर्ले यांचे खेकड्याचे.
सोडते ना.
अरे सावकाश सावकाश सावकाश. तोच माणूस आहे तो त्या दिवशी पाण्यात बघितलं तर इकडे. हे आमचे मंगेश सावंत आणि हे सुनील सावंत, पारंपरिक खेकडे पकडणे.
खाली
अशा प्रकारे खेकडे जर मुंबईला द्यायचे असतील तर ते क करकचून प्लॅस्टिकच्या पिशवीमध्ये बांधले पाहिजेत, मग ते कुठे हलत नाही आणि एकमेकांना खात नाही. आणि हे द्यायचे आहेत आता मुंबईला, मुंबईला जाणार ते खेकडे पार्सल. मजबूत खेकडे आहेत चांगले. दोन बकेट घातलेले होते, ही एक आणि ती एक, दोन बकेट.
एक आणि ती एक.
तसे हे दोन आमचे कलाकार आहेत वाडीतले, पारंपरिक खेकडे पकडणारे.
ते मला ते एका चुलत्याक बोलून आणू हो तो.
Thank you. कोण चुलतो?
एक एक हिंदी बोलणार असो या इंग्लिश बोलणार असो आणि एक मराठी बोलणार असो.
तो तो काय कामाचा नाही, व्हिडिओग्राफर, ते काय मी दाखवले.
कोण मग काय
आता हे झाले खेकडे पार्सल करायसाठी.
टाकल्या त्याची तो लोकांची
तर थांब थांब घेऊन जा तसेच नको जायचं.
हे खेकडे जिवंत राहतात, ब बरेच दिवस जिवंत राहतात, त्यामुळे हे मुंबईला वगैरे पाठवले जातात, गाव चाकरमान्यांना वगैरे.
थांब त्या नळ्यावर धुया काय त्या हो याच्या. हा रवी रवी त्या थंय नळ्या तो थंय धुया.
अशा प्रकारे व्हिडिओ आमचा संप संपला
ही धुतलेली आहे.
हो ती त्याची घेऊ का रे.
आहे.